नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्षामध्ये कढी भात जो खाल्ला जातो त्यामधली कढी कशी बनवायची न फाटतात ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मी कढी बनवण्यासाठी इथे दही घेतलेले पहा आणि हे जास्त आंबट दही आहे ना, त्यामुळे मी इथे एकच वाटी घेतलेलं आहे. तुमचं जर आंबट दही नसेल तर तुम्ही दोन वाट्या पण घेऊ शकता. तुम्हाला किती कढी बनवायची त्यानुसार तुम्ही दही घेऊ घ्या. आता कढी बनवण्यासाठी इथे मी काय काय साहित्य घेतलं आहे ना ते पाहून घेऊया. इथे मी कोथिंबीरचे देठ घेतलेले आहेत पहा थोडेसे, आणि दहा बारा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण ह्या कमी तिखटवाल्या आहेत आणि आपल्याला कढी आहे ना अशी चरचरीत बनवायची आहे. चरचरीत जर कढी असेल ना तर प्यायला आणि खायला एकदम भारी लागते. आणि लसूण घेतलेला आहे इथं पहा दहा बारा पाकळ्या, इथं पण सात आठ पाकळ्या मी हा लसूण आपल्याला हा वाटणामध्ये वापरायचा आहे. आणि हा लसूण आहे ना पाच सहा पाकळ्या घेतलेला, तो आपल्याला ठेचून फोडणीसाठी वापरायचा आहे, त्यामुळे मी हा अलग घेतलेला आहे पहा. एक चमचा मोहरी घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तुम्हाला किती कढी बनवायची त्यानुसार तुम्ही मीठ आणि मिरच्या घेऊ शकता. कढीपत्त्याची दहा बारा पानं धुवून घेतलेली आहेत पहा फ्रेश अशी, आणि कोथिंबीर अशी बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण कढी बनवायला घेऊया. तर त्यासाठी आपल्याला ह्या लसूण आणि कोथिंबीरचे देठ आणि मिरच्याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे पहा आपल्याला पाणी न टाकता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून. हे पहा, आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना लसूण, कोथिंबीरचे देठ आणि हिरव्या मिरच्या अशा बारीक अशा वाटून घेणार आहे. हे पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यामधनं हा ठेचा काढून घेतलेला आहे लसूण, कोथिंबीर आणि मिरचीचा. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. आता आपल्याला कढी बनवण्यासाठी ना आपल्याला हे जे दही आहे ना ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून फक्त एक अर्धा मिनिट असं फिरून घ्यायचं आहे पहा. आता कढीला दाटसरपणा येण्यासाठी आणि कढी आपली फोडणीच्या नंतर टाकल्याच्या नंतर चौथा एकीकडे आणि पाणी एकीकडे होत नाही, त्यासाठी आपल्याला एक एक पोहे खायचा चमचा आहे ना तो बेसन पीठ मी इथे वापरलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये बनवायचे असेल ना तर तुम्ही दीड चमचा इतकं वापरू शकता. मी इथे एक तांब्याची बनवणार आहे, त्यासाठी मी इथे एक एक चमचा वापरलेला आहे. आता आपल्याला असंच एकदा फिरून घ्यायचं आहे, नंतर थोडंसं पाणी टाकून नंतर फिरून घ्यायचं आहे पहा.
हे पहा, इथे मी मिक्सरमध्ये एक मिनिटभर फिरवून घेतलेलं आहे. पहा, थोडंसं पाणी टाकून आता आपण फोडणीसाठी घेऊया. हे पहा, आता गॅसवरती मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये कढईमध्ये दोन ते अडीच चमचे असं तेल टाकलेलं आहे. पहा, आता तुम्हाला किती कढी बनवायची किंवा तुम्हाला तुम्ही तेल किती खाता त्याच्यानुसार तुम्ही तेल टाकून घ्या. तेल आपलं छान प्रकारे तापलं की त्यामध्ये लगेच आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी आपल्याला छान प्रकारे अशी तडतडून द्यायची आहे, म्हणजे ती खाताना ना दाताखाली अशी कचकच लागत नाही. पहा, कुठल्याही भाजीला किंवा भाजीला फोडणी जर व्यवस्थित बसली ना तर आपली भाजी भारीच बनते. आता हे पहा, आपली मोहरी छान प्रकारे तडतडलेली आहे. तर त्यामध्ये मी ठेचून घेतलेला लसूण टाकलेला आहे. पहा, तुम्ही नकलून जरी घेतला ना तरीसुद्धा चालेल, पण नक्की तुम्ही लसूण असा फोडणीमध्ये वेगळा असा वापरा ठेचून, म्हणजे आपली कढी ना खाताना एकदम भारी लागते आणि चवीला सुद्धा एकदम स्वादिष्ट बनते. आता हा लसूण आपल्याला छान लाल रंगावरती परतून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपला लसूण छान ब्राऊन रंग रंगावरती लाल परतून झालेला आहे. पहा, तर त्यामध्ये मी जे दबारा पाणी स्वच्छ धुवून कढीपत्त्याची घेतली होती ना ते टाकून घेणार आहे. ते पण छान तेलामध्ये असे मस्त परतून घेणार आहे. आता कढीपत्ता छान तेलामध्ये परतून झाला की त्यामध्ये लगेच आपल्याला जो हिरव्या मिरचीचा आपण ठेचा लसूण कोथिंबीरचे देठ टाकून केलाय ना तो घालून घ्यायचा आहे. आणि मिरचीचा आपल्याला थोडासा तिखटपणा जाईपर्यंत मिरची ही छान तेलामध्ये दोन मिनटं अशी परतून घ्यायची आहे. मी मिडियम गॅस केलेला आहे फोडणी देताना. कधी पण फोडणी देताना आपण मिडियम गॅस करून घ्यायचा आणि फोडणी झाल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण जे भाजीचं मिश्रण ओतू ना त्यावेळेस आपल्याला गॅस उकळीसाठी मोठा करायचा आहे. ही टीप तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. जर आपण गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली ना तर आपण बाकीचे मसाले टाकेपर्यंत ती फोडणी अगोदरची करपली जाते. आता ही मिरचीचा ठेचा आपण आहे ना छान प्रकारे या तेलामध्ये दोन मिनटं परतून घेऊ. आता ही कढी मी पितृपक्षामध्ये आपण भातावरती जी खातो ना त्यासाठी बनवणार आहे. तुम्ही पण पितृपक्षामध्ये किंवा एरवीसुद्धा अशी कढी नक्की करून पहा, खूप भारी बनते. आणि कढी पाणी एकीकडं आणि दही एकीकडं असं होत नाही, एकदम एकसारखी बनली जाते. पहा, आता हे पहा, आपली मिरची ना छान प्रकारे तेलामध्ये परतून झालेली आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं जर आपण मोहरी परत त्याच्यानंतर लगेच टाकलं ना तर जिऱ्याचा वास आहे ना असा करपट आला जातो, कारण आपल्याला मिरची आणि लसूण परतायला थोडासा वेळ जास्त लागत असतो. तर जिरं पण आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. पहा, जिऱ्याची फोडणी एकदम मस्त झालेली आहे. पहा, आता गॅस परत मिडियम करायचा आहे. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे मी, हळद घेतलेली आहे पाच चवीनुसार.
हळद पण छान तेलामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आहे. तर हळद परतल्याच्या नंतर आपल्याला जे आपण मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये दही आणि बेसन पीठ फिरवून घेतलंय ना ते घालून घ्यायचं आहे पहा. आणि आपल्याला किती कढी बनवायची ना त्याच्यानुसार पाणी ओतून घ्यायचं आहे. मी त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून एक ते दीड ग्लास पाणी टाकून आहे ना ते भांडे हिसळून यामध्ये ओतून घेतलेलं आहे. हे पहा अशा पद्धतीने. तर तुम्हाला किती कढी बनवायची ना त्याच्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता मी एक एक तांब्याची कढी बनवलेली आहे पहा पाच लोकांसाठी. आता ह्या कढीला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. पहा आपली कढी अशी उकळी फुटली ना तरीसुद्धा फुटत नाही. हे पहा आता थोडी थोडी आपल्या कढीला ना अशी उकळी फुटायला लागलेली आहे साईडने. आता मी इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला ही कढी अशी वरती पळी करून अजिबात पाहायची नाही आहे, फक्त असं पी मीठ आहे ना या कढीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे पहा अशा पद्धतीने. आणि कढी कडल्याच्या नंतरच आपल्याला पळी अशी वरती करून दाखवायची आहे किंवा पाहायची आहे. हे पहा आपल्या कढीला ना छान प्रकारे अशी उकळी फुटलेली आहे पहा. परत आपल्याला एकदा अशी कडेने पळी अशी फिरवून घ्यायची आहे. ते पण नक्की एकदा तुमच्या स्वयंपाकघरामध्ये किंवा आता पितृपक्ष चालू आहे, श्राद्ध चालू आहे, पितृ श्राद्ध, तर त्यामध्ये सुद्धा अशी कढी एकदा नक्की करून पहा, अजिबात फाटणार नाही आणि चवीला सुद्धा एकदम भन्नाट लागते. आता आपल्या कढीला ना एकदम अशी खदखदून उकळी काढून घ्यायची आहे पहा अशा पद्धतीने, तरीसुद्धा आपली कढी ना फाटत नाही. आता अशी वरपर्यंत अशी फेसाळली ना कढी की आपल्याला लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे पहा अशा पद्धतीने. आणि वरनं थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. ही कढी ना एकदम भारी लागते बरं का, तुम्ही पण नक्की एकदा करून पहा. पाहू शकता गॅस बंद केलेला आहे मी आणि आपली कढी ना अशी एकदम अशी दाटसर झालेली आहे पहा. बेसन पीठ नक्की वापरा, कढी अशी फाटत नाही आणि कढीला ना दाटसरपणासुद्धा तितकाच छान येतो आणि खायलासुद्धा कढी तितकीच भारी लागते आणि एकदम अशी कढी ना अशी फाटत नाही पहा, एकदम मस्त अशी झालेली आहे आपली कढी आणि सुगंधसुद्धा तितका छान येत आहे पहा. आणि कढीला ना कढी बनवण्यासाठी थोडंसं आपल्याला आंबटसर असं दही लागणार आहे, ते नक्की वापरा, म्हणजे आपल्या कढीची टेस्ट आहे ना एकदम भारी लागते. आता मी ही कढी भातासोबत खाणार आहे.
तुम्ही आवडत असल्या चपातीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. हे पहा, मी गरम गरम भात आणि त्यावरती अशी गरम गरम कढी घेतलेली आहे. पहा, एकदम भन्नाट लागते. तुम्ही पण नक्की या पद्धतीने कढी करून पहा आणि एकदा खाऊन पण पहा आणि खाल्ल्यानंतर कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. तोपर्यंत सगळ्यांनी संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.